नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवला आहे उपवासाचा जाळीदार असा डोसा आणि चटणी. साबुदाणा न भिजवता किंवा कसलीही पूर्वतयारी न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा डोसा बनवून तयार होतो. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सुरुवातीला गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मूठभर शेंगदाणे टाकून भाजून घेऊयात. लो टू मीडियम हीटवर साधारणतः दोन ते तीन मिनटं शेंगदाणे भाजून घेतले की काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता याच पॅनमध्ये एक वाटी साबुदाणा घातलेला आहे. मध्यम आचेवर साबुदाणा भाजून घेऊया. एकदम रंग नाही बदलायचा, फक्त मिक्सरला याची बारीक अशी पावडर होईल इतपतच साबुदाणा भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजून होईपर्यंत एका बाजूला दोन बटाटे उकडण्यासाठी ठेवले आहेत. तर दोन ते तीन मिनटं साबुदाणा भाजून घेतला आहे. आता एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर आपण शेंगदाणे भाजून घेतले, त्याचबरोबर साबुदाणासुद्धा भाजून थंड होण्यासाठी ठेवला. आता पुन्हा एकदा याच पॅनमध्ये तीन ते चार हिरवी मिरची घेतली आहे. तिखटाचे जे प्रमाण आहे ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिकसुद्धा करू शकता. त्याचबरोबर एक चमचा जिरे घातलेत. आता हे दोन्हीही मध्यम आचेवर हलकंसं भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभर भाजून झालं की पॅनमधून काढून घेतलं आहे. तोपर्यंत आपला साबुदाणासुद्धा थंड झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी पावडर करून घेऊयात. तर बघू शकता साबुदाण्याची पावडर करून घेतली आहे. यातच ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी वरईचा तांदूळ घेतला आहे. तर आता हे दोन्हीही एकत्र मिक्सरला बारीक अशी पावडर करून घेऊयात. तयार पावडर ही एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतली. आता हे बाजूला ठेवून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजलेले शेंगदाणे होते ते घालायचे. त्याचबरोबर भाजलेली मिरची आणि जिरे ते सुद्धा घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर आपण जी साबुदाणा आणि वरईची पावडर करून घेतली आहे त्यामध्ये दोन उकडलेले बटाटे किसून घालायचेत. किसून घेतल्याने डोशाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि डोशाला छान असा क्रिस्प येतो. आता यामध्ये मिरची आणि जिऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घालू शकता. तर आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून डोशाचं मिश्रण तयार करून घेऊयात. तर इथे मी थोडं थोडं करून साधारणतः अडीच ते तीन वाटी पाणी घातलेलं आहे. या मिश्रणासाठी तुम्हाला कमी अधिकसुद्धा पाणी लागू शकतं. फक्त पाणी घालताना एकदमच न घालता थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे कन्सिस्टन्सी बिघडणार नाही. तर या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर गॅसवर पॅन ठेवून तवा तापला की यावर चमचाभर तेल टाकून डोशाचं मिश्रण पसरवायचं आहे. फक्त मिश्रण पसरवताना गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे.
एकदा का डोशाचं मिश्रण तव्यावर घातलं की लगेच गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवून डोसा जो आहे तो छान असा लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. साधारणतः दोन ते तीन मिनटं झाले की बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा डोसा भाजून घ्यायचा आहे. पाहिजे तर तुम्ही एका बाजूने सुद्धा भाजून घेऊ शकता. तर दोन्हीही बाजूने डोसा भाजून झालेला आहे, तर काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने सगळे डोसे मी तयार करून घेतले आहेत. इतक्या प्रमाणामध्ये साधारणतः दहा ते बारा डोसे बनवून तयार होतात. आता आपण चटणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं, मूठभर भाजलेले शेंगदाणे, दोन हिरवी मिरची, कोथिंबीर, अर्धा चमचा मीठ आणि शेवटी दोन चमचे दही घातलेलं आहे. आता हे मिक्सरला गरजेपुरतं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. चटणीची कन्सिस्टन्सी ही तुम्ही आवडीप्रमाणे ठेवू शकता. तर इथे आपला उपवासाचा डोसा आणि चटणी दोन्हीही तयार आहे. नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा असा डोसा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.